शहा नावाचा वकील आहे, इतका ओरडतोय जसं काय उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरेंबद्दल त्याची दुश्मनीच आहे. फाशी झाली पाहिजे दिशा सालियानच्या आरोपींना, इथपर्यंत आदित्य ठाकरेंचं नाव घेऊन विचार. सेलिब्रिटी म्हणून बातम्या होतात. खरं तर जिथं न्याय मिळाला पाहिजे, जिथं न्याय मिळणं अपेक्षित असतं तिथं फक्त टार्गेट केलं जातं. उदाहरणार्थ दिशा सालियान प्रकरणामध्ये. पण सुशांत सिंग असेल किंवा Rhea Chakraborty असेल, यांच्या प्रेमातून ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या नाहीत. सीबीआयच्या निकालातून काही गोष्टी स्पष्ट होतात. Rhea Chakraborty बिचारी शेवटी तिला अटक करण्यात आली, जेलमध्ये गेली, तरीही ती म्हणत होती की मी अजिबात काही केलेलं नाही, माझे त्याच्यावर प्रेम संबंध होते किंवा माझं खरंच प्रेम होतं, परंतु मला सुद्धा सुशांत सिंगच्या आत्महत्येने धक्का बसलेला आहे. सुशांत सिंगच्या आत्महत्येचं प्रकरण, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, महाविकास आघाडीची सत्ता होती आणि सुशांत सिंग आणि त्याची ती मैत्रीण ज्या पद्धतीनं त्याच्या त्या मैत्रिणीला अडकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मीडिया ट्रायलवर झाला. सुशांत सिंगनं आत्महत्याच केलेली नाही, त्याची हत्या झालेली आहे अशी सुद्धा चर्चा झाली. सुशांत सिंगपेक्षा, त्याच्या कुटुंबापेक्षा त्याच्या राज्यामध्ये जास्ती चर्चा व्हायला पाहिजे, चर्चा महाराष्ट्रात होती. त्याच्यानंतर त्याचीच पीए म्हणून काम करणारी दिशा सालियान तिनं नंतर आत्महत्या केली. विरोधक सुशांत सिंग प्रकरणात सुद्धा प्रचंड ताकदीनं सरकारविरोधी त्या ठिकाणी बोलत होते. सरकारचं म्हणे हे फेल्युअर आहे, भले त्यांनी त्याच्या कुटुंबात त्याची काय झालं असेल नसेल, परंतु घरात आत्महत्या केली. सुशांत सिंग नंतर दिशा सालियानचा मृत्यू झाला. विरोधक मग ते नारायण राणे असतील, नितेश राणे असतील, भाजपवाले असतील, सगळ्यांनी सुशांत सिंग प्रकरण उचलून धरलं. शेवटी तो सेलिब्रिटी होता, तो सेलिब्रिटी साधा सुद्धा नव्हता, तर त्यांनी चांगले चित्रपट दिलेले होते, त्याच्यामुळे तो ओळखीचा चेहरा होता आणि सगळे कांगोरे पोलीस तपास करत होते. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असल्यामुळं आणि भाजपला सत्तेपासून बाजूला ठेवलं असल्यामुळं ज्या पद्धतीनं सगळी तुटून पडलेली मंडळी होती ती एकमेकांकडं शत्रू असल्यासारखं, द्वेष असल्यासारखं सगळी पाहत होती. सगळ्यात दुर्दैवी गोष्ट अशी की आज ज्यावेळेस सीबीआयच्या कोर्टाने म्हणजे बावीस मार्च दोन हजार पंचवीसमध्ये स्पष्ट निकाल देऊन टाकला की सुशांत सिंग आत्महत्या प्रकरण हे शंभर टक्के आत्महत्या झालेलं आहे, सुशांत सिंगची हत्या झालेली नाही. आणि ज्या त्याच्या मैत्रिणीला, जी त्याची एक्स त्याची गर्लफ्रेंड होती Rhea Chakraborty, त्या रिया चक्रवर्तीनीच त्या ठिकाणी त्याची हत्या घडवून आणली. ती हत्या आत्महत्या नाही, प्लांट केलं. अशा पद्धतीनं सुशांत सिंगच्या बहिणीने आणि त्याच्या कुटुंबाने ज्या पद्धतीचे आरोप केले ते Rhea Chakraborty बिचारी शेवटी तिला अटक करण्यात आली, जेलमध्ये गेली, तरीही ती म्हणत होती की मी अजिबात काही केलेलं नाही, माझे त्याच्यावर प्रेम संबंध होते किंवा माझं खरंच प्रेम होतं, परंतु मला सुद्धा सुशांत सिंगच्या आत्महत्येने धक्का बसलेला आहे. आजही गेल्या दोन चार पाच वर्षामध्ये, म्हणजे चार साडेचार वर्ष तर नक्कीच झाली, पाच वर्ष समजा, अजूनही सुशांत सिंगनं आत्महत्या का केली हे बाहेर येऊ शकलं नाही. पण रिया असेल किंवा अशी असंख्य मंडळी असेल जे त्यांच्याशी कन कनेक्टेड होती दिशा सालियानपर्यंत, ती सगळी आरोपीच्या पिंजऱ्यात होती. मीडिया ट्रायलमुळं सगळ्यांना आरोपी सुद्धा केलं गेलं. आता सीबीआयनीच या प्रकरणामध्ये लक्ष घालून, कारण प्रकरण त्यांच्याकडे वर्ग केलं होतं, सीबीआय चौकशी झाली पाहिजे म्हणून मागणी झाली. गोंडस चांगला एक तरुण अभिनेता या देशाला मुकावा लागला आणि त्याच्यातून निष्पन्न काय झालं, कोर्टाने काय सांगितलं, माननीय कोर्टाने सांगितलं की ही शंभर टक्के आत्महत्याच आहे, इथं हत्येचा काही संबंध नाही. या विषयावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे की एखाद्या मृत्यूचं भांडवल विरोधी पक्ष करून कसं सरकारला टार्गेट आणून सरकारमधलेच नेते याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टीमध्ये सहभागी होते, अशा पद्धतीनं ताणून किती लोकांची करिअर उद्ध्वस्त करण्यासाठी हे प्रयत्न करतात. आरोप होतात, आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा केलं जातं, पण ज्यावेळेस निकाल लागतो त्यावेळेस चित्र वेगळं असतं. ती वेळ मारून नेतात विरोधक, पण जे त्या प्रकरणातून जातात, ज्यांच्यावर आरोप होतात, चौकशीतून जातात, आता सुद्धा ज्या प्रकरणावर आपल्याला याच्यानंतर चर्चा करायची ते त्याच पद्धतीचं आहे, म्हणून आपण गंभीर चर्चा करूया. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde, नमस्कार. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त हे चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सुशांत सिंगचे ज्यावेळेस आत्महत्या झाली, बातमी प्रसिद्ध झाली, त्यावेळेस पहिला आरोपी जर कोण असेल तर त्याचे कोणासोबत प्रेमसंबंध होते, कारण तो अविवाहित होता. मग त्याचे चित्रपट कुठले कुठले केले, त्याच्यापासून सुरू झालेला प्रवास, मग ते एम एस धोनीवरचा चित्रपट असेल किंवा ज्या चित्रपटामध्ये तो शूटिंगचं काम करत असतानाच आत्महत्या केली, नंतर तो चित्रपट पूर्ण झाला, ही गोष्ट वेगळी. कुणी धमकी दिली होती का? त्याच्या प्रेयसीनेच त्याला संपवलं होतं का? काही आर्थिक वाद होते का? कुणी हत्या घडवून आणली का? पोलीस सगळ्या बाजूनं विचार करत होते, परंतु कोणीही गंभीर नव्हतं. अशा काळामध्ये Rhea Chakraborty सगळ्यांनी एक सॉफ्ट टार्गेट ठेवलं, तिनंच हे सगळं केलं असेल, त्यांचं जास्त प्रेमसंबंध जुळले. फक्त सुशांत सिंगचं रियासोबतच नव्हतं, अंकिता लोखंडे सुद्धा त्याची पहिली एक्स गर्लफ्रेंड होती, तिला सुद्धा बोलवण्यात आलं, तिचंही स्टेटमेंट झालं, तिनं सुद्धा तिची त्यावेळेची आपबीती सांगितली, कशामुळे ते जवळ आले मालिकेमुळे आणि कसे नंतर लांब गेले. परंतु तो आत्महत्या करू शकत नाही, घातपात झाल्याचा संशय व्यक्त केला. त्यावेळेस रिया सांगत होती, नाही मी मारलेलं नाही, त्याची आत्महत्या जी काही जे काही झालेलं आहे निधन, ते कुणीतरी केलेलं असावं किंवा त्यांनी स्वतः तरी आत्महत्या केलेली असावी. सीबीआय कोर्टाने जाहीर केलं की ही आत्महत्याच आहे. माझा प्रश्न आता इथून पुढे आहे, कंगना रणावत पासून जे जे विरोधक बोंबलत होते मुंबईमध्ये ते सगळे आता तोंड घशी पडले असतील, परंतु तोंड दाखवायला त्यांना तयारी नसेल. म्हणजे सुशांत सिंगच्या आत्महत्येमध्ये ज्यांनी टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रयत्न केला त्यांच्या आज घशात दात गेले असं म्हणायचं का? त्याचं कारण सुद्धा असं आहे, सुशांत सिंग सुद्धा कुणाचा तरी मुलगा होता, कुणाचा तरी भाऊ होता, तो एक चांगला अभिनेता होता, एक चांगला मित्र सुद्धा होता. ज्या ज्या लोकांनी त्याच्यासोबत काम केलंय किंवा ज्या कुटुंबातल्या लोकांनी आयुष्य घालवलंय त्याच्यासोबत, ती सगळी मनाने त्याच्याशी जोडलेली होती. त्या सगळ्यांना वेदना झाल्या होत्या. याच्यापेक्षा भयानक दुसरी गोष्ट काय असू शकते याचा विचार सुद्धा त्यावेळेस कुणी केला नाही. फक्त आरोप, आरोप आणि आरोप ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. पण सुशांत सिंग असेल किंवा Rhea Chakraborty असेल, यांच्या प्रेमातून ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या नाहीत. सीबीआयच्या निकालातून काही गोष्टी स्पष्ट होतात. तर त्यांनी ज्या गोष्टीसाठी आत्महत्या केली त्याचा तपास होणार आहे की नाही, त्याचा तपास केला असेल की नसेल, याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. परंतु कधी कधी सेलिब्रिटी म्हणून बातम्या होतात, खरं तर जिथं न्याय मिळाला पाहिजे, जिथं न्याय मिळणं अपेक्षित असतं तिथं फक्त टार्गेट केलं जातं. उदाहरणार्थ दिशा सालियान प्रकरणामध्ये दिशा सालियानच्या आईवडिलांनी मान्य न्यायालयामध्ये अर्ज लिहून सांगितलं की हे प्रकरण थांबवा, आता आम्हाला कंटाळा आलाय बदनामीचा किंवा चर्चेचा. माझ्याही मुलींनी एवढ्या मोठ्या बिल्डिंगमधून अकराव्या मजल्यावरून उडी मारली. काही जण म्हणतात तिच्यावर रेप झाला होता, तिची हत्या झाली, गँगरेपपर्यंत चर्चा झाली. शहा नावाचा वकील आहे, इतका ओरडतोय जसं काय उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरेंबद्दल त्याची दुश्मनीच आहे. फाशी झाली पाहिजे दिशा सालियानच्या आरोपींना, इथपर्यंत आदित्य ठाकरेंचं नाव घेऊन चर्चा होते. याचा अर्थ असा आहे, वकील आहे, वकिलांकडे काय माहिती असेल पण ती माननीय न्यायालयांसमोर ठेवणं गरजेचं असतं. पब्लिक डोमेनमध्ये जर तुम्ही इतक्या अरेरावीच्या भाषा बोलत असाल तर उद्या तुमची केस लूज पडली. आज जशी सुशांत सिंगच्या आत्महत्यामध्ये आत्महत्याच आहे आणि मग ज्यांच्यावर आरोप ठेवले होते त्यांना क्लीन चिट मिळाली, तशीच उद्या जर म्हणजे वेगवेगळ्या प्रकरणामध्ये वेगवेगळे आरोपी ठरवलं जातं, तसं दिशा सालियानच्या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे, तो पांचोली किंवा तो डिनो मारिया यांच्यावर आरोप ठेवले जात आहेत किंवा ठेवले गेलेले आहेत. मग तिथं त्यांना निर्दोष सोडणार म्हणणार की आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करणार. इतका साधा सरळ आणि भयानक गंभीर विषय असताना सुद्धा या विषयाकडे त्या ताकदीनं पाहिलं जात नाही. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? शेवटी न्यायव्यवस्था सर्वश्रेष्ठ आहे. न्यायव्यवस्थाच निकाल सुद्धा देणार आहे आणि निर्णय सुद्धा. जिथं गडबड असते तिथं फक्त निकालाची अपेक्षा असते, पण जिथं ठोस निर्णय कायद्याच्या दृष्टिकोनातून खऱ्याला न्याय जिथं मिळणार असतो तिथं तो निर्णय चांगल्या पद्धतीचा अपेक्षित असतो. या सगळ्या गोष्टी फार गरजेच्या आहेत. विनाकारण आतेताईपणा करून किंवा विनाकारण कुणालाही आरोपी ठरवून मोकळं होता येता येत नाही. कायद्याच्या चौकटीमध्ये ते कितपत खरं खोटं आहे किंवा क्रॉस होईल त्याच्यातून त्या गोष्टी पूर्ण येत असतात. एवढंच मला आपल्याला सांगायचं होतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. सुशांत सिंग येणार नाही, परंतु उद्या हीच रिया कोणाची तरी बायको किंवा कोणाची तरी परत मैत्रीण होईल, त्यावेळेस महाराष्ट्रासह देशात काय चर्चा असेल यासाठी सुद्धा हे कान आतुरलेले आहेत. कारण चर्चा ह्या होणारच आहेत. तीच सुशांत सिंगची पूर्वीची मैत्रीण अंकिता लोखंडे नंतर कुणाची तरी बायको झाली, मैत्रीण झालीच. तशी Rhea Chakraborty सुद्धा आता स्वतंत्र झाली असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय. कारण तुम्ही बोलल्याशिवाय, तुम्ही भूमिका मांडल्याशिवाय कुठलाही विषय, कुठलीही चर्चा ही पूर्ण होणार नाही असं मला वाटतं. म्हणून जागे राहिलं पाहिजे, खरं बोललं पाहिजे. जय शिवराय.